अवकाळी पावसानं घराचं छत्र हरपलं. ऐन पावसाळ्यात कुटुंबियांवर उपासमारीची वेळ. मागील 7 दिवसांपासून महाराष्ट्रासह कोकणात वादळी वाऱ्यासह पडणाऱ्या अवकाळी पावसानं थैमान घातलंय. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यातच काही ठिकाणी विजा पडून निष्पाप जीवांचा मृत्यू देखील झालाय. पोलादपूर तालुक्यातील चरई येथे 19 मे 2024 रोजी सायंकाळी पडलेल्या अवकाळी पावसानं व वादळी वाऱ्यानं मैजबीन अहमद मजगनकर या महिलेच्या घराचं छत्र संपूर्णपणे उडून गेलेत. घरातील अन्नधान्य भिजलं असून विद्युत वाहक तारा तुटून पडल्यानं वीज पुरवठा देखील खंडित झालाय. मैजबीन मजगनकर यांच्या कुटुंबात 11 जण राहत असून आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यानं ऐन पावसाळ्याच्या तोंडावर उपासमारीची वेळ आली आहे. संबंधित प्रशासनाने व स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीने मदत करावी अशी साद हे गरीब कुटुंबीय घालतायत. vista news मराठीशी बोलताना या कुटुंबियांनी आपल्या व्यथा मांडल्यात.
मी चरेवरशी बोलते. माझी बी नामत मजगनकर. माझी कालच्या पावसातला बहुत नुकसानी झाले आहे. मी रोज कमवणार रोज खाणारी बाई बोलू. माझे धान्य बिन्य सगळं भरपूर भिजलं आहे. माझे पत्रे उडून गेले सगळे. आम्ही उघड्यावर बसलो आहे. रात्रभर पोरा माझी पावसातलं बाहेर बसलेली. माझा करता कमवता कोण नाही. मी एक कमवणार, 11 माणसं बसणार, खाणारा बसून खाणारा. माझा कोण नाही, मोरं नाही, मग ती नाही, कोण नाही. माझी मी एकटी कमवणार, 12 माणसांचं पोट भरतो. माझं सगळी नुकसानी झाली. माझ्या घराचं काय राहिलेलं नाही. माझा पती पण वाढलेला आहे. मग तेव्हा मला शासनाने काहीतरी माझ्या माझ्या मुलांसाठी काहीतरी मदत केली पाहिजे. आणि आता ह्या संध्याकाळ पाऊस जर पाऊस आला तर माझ्या घरात परत पाण्यात पाणी होणार. आम्ही रात्री पावसातला पाण्यातला झोपलेली माझ्या मुलांना घेऊन बसून रात्र काढली. अन्न पाणी काहीच खाल्लं नव्हतं. आम्ही असेच बसून राहिली. तीनच्या नंतर सकाळी उठून आम्ही अशी भटोभटी वापली वावसल्यासारखी वावते आमची पत्र सगळं घराच्या वरती उडून गेलं. लाईट तर लाईट काटून गेली आमची, म्हणजे उडून गेली लाईटी, वायरी बियरी सगळी. नक्की नक्की लहान माझी नक्की नक्की मुलं आहेत. तिचा कोण ना त्यांच्या मग ते आहे. मग माझ्या मुलांच्या मागं मीच कमवणार, मीच खाणारी नाही. आमदारांनी पण मला माझं थोडीफार केली पाहिजे का की माझ्या मुलांनी कर माझे बघून जरा आमदारांनी गाववाल्या ह्यांनी सगळ्यांनी मदत केली पाहिजे आणि माझ्या घरावर पत्र पडलं पाहिजे. माझ्या भीतीचं सगळं तरं बिरं गेलं आहेत.
वाऱ्यामध्ये आमच्या घराचं आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि वस्तुस्थिती आहे. संदीप जाबडे आमच्या गावचे पत्रकार आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.